मुंबईमध्ये जोरदार पाऊस झाला आणि या मुंबईतील पावसामुळेच सर्वत्र रेल्वे रुळावर मुंबईमध्ये लोकलच्या रेल्वे रुळावर पाणी भरलेलं आपल्याला पाहायला भेटतं. हे दृश्य पहा, ज्या पद्धतीनं पाऊस लागला 25 तारखेला मुंबईमध्ये, त्या पावसामध्ये जवळजवळ रुळावरती पाणी साचलं होतं आणि त्यामुळेच मुंबई लोकल 2 ते 3 तास लेट होती आणि रुळावर पाणी साठल्यानेच मुंबई लोकल लेट झाले आणि लोकांना नाहक त्रास झाला. तुम्हाला पाहायला भेटते ज्या पद्धतीनं नदीला नाल्याला ज्या पद्धतीनं पाणी येतं त्याच पद्धतीनं हे पाणी येताना आपल्याला या रेल्वे रुळावरून वाहताना पाहायला भेटते. त्यामुळे गर्दी तर झालीच, परंतु हा पावसाचा वेग एवढा जोराने होता की लोकांनासुद्धा रस्त्यावरून जाताना जवळजवळ गुडघाभर पाणी त्यामधून प्रवास काढत जावं लागत होतं. विशेष म्हणजे या पावसाचा जोर एवढा होता की सर्वसामान्य व्यक्ती रस्त्याने चालतानासुद्धा 5 मिनिटाच्या आतमध्ये तो भिजू शकत होता, एवढा जोराने पाऊस होता. आणि ह्या मुंबईमध्ये पावसाचा कहर एवढा जोरात असल्यानेच हे सर्व परिस्थिती आपल्याला रेल्वे रुळावर ज्या पद्धतीने पाणी साचलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतं. तर मित्रांनो, याच्या सर्व परिणाम सर्व मुंबईतील नागरिकांवर तसंच सर्वसामान्य लोक जे रेल्वेने प्रवास करतात, लोकलने प्रवास करतात त्यांच्यावरती झाला. कारण लोकल सेवा विस्कळीत झाली होती. त्याच पद्धतीनं लोकल ज्या लोकल सुटल्या होत्या, चालू होत्या, त्या एकाच ठिकाणी जवळजवळ 1 ते 1.5 तास थांबलेल्या पाहायला भेटल्या आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे हाल झालेच. तर काही लोक ट्रेनमध्ये 1 ते 2 तास उभे होते. विशेष म्हणजे या लोकल लेट झाल्या आणि त्याचा सर्व परिणाम दळणवळणावर झाला. आणि ह्या जोरदार पावसामुळेच जसं हवामान खात्याने अंदाज दिला होता की मुंबईमध्ये जोरदार किंवा महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होणार आहे, त्याच पद्धतीनं हा पाऊस आपल्याला पाहायला भेटला. आणि खरंच पावसाने हजेरी जी लावली होती ती दुपारपासून लावली होती, परंतु ज्या पद्धतीने हा पाऊस घडला, पाऊस झाला, ते खरोखरच एक कोणालाही अंदाज लागू शकत नाही. कोणीही विचार करत नव्हतं की एवढा पाऊस होऊ शकेल, कारण पाऊस जाण्याची शक्यता आहे, पाऊस जायला वेळ आला होता. तरीसुद्धा पावसाने दिवसभर एवढा नव्हता, परंतु सायंकाळी जो जोर धरला होता तो जोर खरोखरच भयंकर होता आणि त्यामुळे ही गर्दी मुंबईवर झालेली आपल्याला पाहायला भेटते. लोकलला पकडण्यासाठी, लोकल येण्यासाठी जी वाट बघत होती लोकं, आणि त्यानंतर लोकल आल्यानंतर लोकलमध्ये चढण्यासाठी जी गर्दी होते, जी तळमळ होते, जी खरोखरच लोकं प्रयत्न करतात, ते पहा कशा पद्धतीनं हे लोकं एकामेकाला ढकलून आतमध्ये चढण्याचा प्रयत्न करतात. कारण जवळजवळ 2-3 ठाणा ट्रेन आल्या, त्यानंतर एक कल्याण आले आणि त्या कल्याण ट्रेनला एवढी गर्दी होती की आतमध्ये चढण्यासाठी आणि आतमधल्या लोकांना उतरण्यासाठी जागा नव्हती. तरी लोकांनी आपण चढून आपला जीव धोक्यात घालून आपला प्रवास केला. आणि हे रेल्वे रुळावर साचलेलं पाणी पहा कशा पद्धतीने रेल्वे रुळावरती पाणीसुद्धा साचलं होतं. जवळजवळ गुडघाभर पाणी साचलं होतं आपल्याला पाहायला भेटते. एका साईडचा ट्रॅक दिसतोय तर दुसऱ्या बाजूला दिसत नाही आहे, एवढं पाणी साचलेलं आपल्याला पाहायला भेटतं.
तर हा रूल क्रॉस करताना एक तरुण या गटारात पडलासुद्धा, त्याचा पाय खाली गेला आणि तो खाली पडला, त्याची छत्री वाहत गेली. तर नंतर थोड्या वेळ झाला दुसरा तरुण एक गेला, तो तरुणसुद्धा इथं पडला होता. शेवटीला अशा प्रकारचा धोका तरुणांनी घेऊन ते रूल क्रॉस केला, जेणेकरून फास्ट लोकल जाऊन तिकडे पकडू शकतात. अशा पद्धतीचा हा पाऊस होता. खरोखरच भयंकर पाऊस होता आणि या पावसाचा परिणाम मुंबईकरांना, सर्व चाकरमान्यांना सोसावा लागला. तुम्हीसुद्धा ट्रेनने प्रवास केला असेल, तुम्हालासुद्धा अनुभव आला असेल. एवढ्या जोराने पाऊस काल मुंबईमध्ये झाला, जेवढं आपण आता पाणी पाहत आहे एवढं पाणी काही तासामध्ये जमलेलं आपल्याला पाहायला भेटलं. याच ठिकाणी नाही तर मुंबईत सर्व ठिकाणी अशा प्रकारचं पाणी साचलं होतं. रस्त्यावरसुद्धा अशा प्रकारचं पाणी साचलं आणि ट्रॅफिक जाम झालं होतं. रस्त्यावरसुद्धा गुडघाभर पाणी साचलेलं आपल्याला पाहायला भेटलं. खरोखरच पाऊस एवढा जोराने होता की त्यामधून प्रवास करणं खरंच एक मुश्किल बनून गेलं होतं. तर अशा प्रकारे पाऊस काल मुंबईमध्ये झाला. तर हवामान विभागाने जो अलर्ट दिला होता तो खरोखरच काल अनुभवायला मुंबईमध्ये भेटला. त्याचा परिणाम मुंबईच्या सर्वसामान्य लोकलने प्रवास करतात लोक त्यांच्यावरती झाला. तसंच मुंबईकरच्या रिक्षा, गाड्या, सर्व प्रकारच्या वाहनांना, रेल्वे असू द्या किंवा जी वाहनं असू द्या रस्त्यावरती, त्यांनासुद्धा याचा परिणाम सोसावा लागला. पहा कशी गर्दी भरली या प्लॅटफॉर्मवरती. हे विक्रोळी स्थानक आहे. विक्रोळी स्थानकावर एवढी गर्दी जमली होती की तुम्ही पाहताय ट्रेनची वाट बघण्यासाठी एवढी लोक बसली.